बघा शेतकरी मित्रांनो आज वास उसा आपल्या उसाला बरोबर सहा महिना पूर्ण झालेत आहे तर त्याच्या माध्यमातून आज आपण असा उसरी लोन घेतलाय बघा आता असा उसरी आलेला आहे जसं का आपण तुम्हाला म्हणलं होतं बारा फुटात आपण उसाचे खूप करणार आहे असा बारा फुटात उसरी लोन घेतलाय तर आता हो बघा इथे एकच बॅटरी येलो होतं तर हे किती मोठं मोठं वाटर शॉट एक दोन तीन चार पाच असं ह्याला मोठं मोठं कोंबर आता सुटलेत आहे तर ह्याच्या माध्यमातून आता आपण पन्नास पाच पन्नास हजार वॉटरसोर्ट काढणार ना आहे आणि पहिली समजून चला ऊसाची आपली संख्या कमी जास्ती बघा एक पन्नास साठ हजाराच्या आसपास आपली ऊसाची संख्या होती आणि आता ह्या वॉटर वॉटरसोर्टच्या माध्यमातून आपण एक चाळीशी हजाराची अपेक्षा धरली पण साहजिक ह्याच्यापेक्षा जास्त फुटवं आता होतेल का तर आता बघितल्यात खालन कुण्या निघले ते एका एका बेटाला दहा दहा वीस वीस कोण्या निघले ते म्हणजे साहजिक निश्चित ह्याच्यापेक्षा जास्त वाटर सोट निघताल ह्याच्या मागचं कारण असं आहे की हा जे ऊस आहे माझा हा ऊस म्हणजे पूर्ण उन्हाळ्यातला उन्हाळा चालू झाला आणि ह्या ऊसाची लागण झाली एकवीस जानेवारीला एकवीस जानेवारी लागण ला ला चालू झाली आणि पूर्ण उन्हाळा चालू झाला तरी बघा ह्याचा असं बघा ऊसाची साईज कशी आहे आणि मग उन्हाळा असून सुद्धा आपलं एवढं फोटो टिकलं जाड आठ सुद्धा एवढं फोटो नाही एवढं फोटो आपण पहिल्या स्टेज मध्ये काढल्याच आहे आणि आता तर ही नऊ दहा महिना जोपर्यंत वाटर शोट वाढणार आहे तोपर्यंत आपल्या ऊसाला पूर्ण पावसाळा हिवाळा आणि तोंडाला थोडासा उन्हाळा गावल म्हणजे साजिकच ह्या वॉटर शोट ची संख्या नको नको इतकी निघणार आहे देणार मित्रांनो आज बघा आपण असा सगळा कटरी लिहून घेतलाय आता ऊस कटरीमुळे पूर्ण उसाव सगळं ऊन पडणार आहे इकडं सगळं मुकळी हवा खेळणार आहे बघा कसं केलंय आपण बघा आपण कशी ऊसाची कोप केली इकडे दाखवा कसं आपण ऊसाची कोप केली कसं मधल्या मधल्या साइडला असा उसऱ्याललाय तर आता हे मधल्या साइडला तर ह्या उसऱ्या मागचं कारण असं की आता दोन्ही इकडचा ऊस एकत्र दाबला आणि दोन्ही इकडचा ऊस एकत्र दाबून टाका असं संपूर्ण ऊस एका अगाजो पिऊलाय तर ह्याच्या माध्यमातून आता बघा बघा दाखवा ह्यांना किती मोठी हवा खिळती राहती किती ऊन वारा किती मिळतोय शेत शेत तर शेतकऱ्याला आपण प्रोजेक्ट देताना इतका हे करून देत नाही की तरी शेतकऱ्याला आपण काय करतो मला हे आंतरपीक असल्यामुळे बारा फूट पाटा ठेवलाय पण शेतकऱ्याला आपण सहाच फूट पाटा देतोय सहा फुटा जोरवसरे देतोय बारा फूट ऊस पटा पाटा ठेवतोय तर त्याच्या माग कस कि आता तेव्हा का ऊस कसा रेल्लाय दोन्ही कुठं वर कशी कोप केली ऊसाची संख्या किती जरी रिलून आणली तर बघा ते दाखवा हे थाप दाखवास शेज आणि दाखवास तर शेतकरी मित्रांनो जरा ह्या लागण पद्धतीत थोडा बदल करा बदल केला तर तुम्हाला निश्चित ह्या नाना तंत्रज्ञानाचा फायदा होणार आहे बघा आता ही वॉटर सोट्स पहिले फुटलेल्या ऊसाची कांडी लांबी आणि आता उस रेल्ल्यामुळे जे अशा संपूर्ण मुळे मोकळे होते ते आणि मुळे मोकळे झाले की आता मोठ मोठं कोंबर निघणार आहेत बाहेर तर अजून तुम्ही साधारण दोन महिन्याने बघा तो निकडचा ऊस एकत्र येथे हे पडून असा वाढणारच आहे आणि अशी खिळची हवा राहिल्यामुळं शंभर टक्के ऊन वारा तर ह्याला भरपूर मिळेल मोकळी हवा मिळेल त्याच्यामुळं ऊसाची संख्या फोटोची संख्या किती वाढेल हे आता पुढच्या येणाऱ्या दिवसातच तुम्हाला समजेल की बाबा नानाजी काय सांगत होतं एवढं फोटो निघताल तेवढं फोटो निघताल तर आता त्या समोरच बघता किती फोटो निघले ते ऊसाची क्वालिटी काय आली फोटोची संख्या काय आहे बघा बारक्या फोटो संख्या दहा दहा वीस वीस तीस तीस फुटो बघा कशा कोणी निघलेत त्या बारीक बारीक शेतकरी मित्र बघा एक दोन तीन चार पाच सहा सहा सात तेरा तशी वर आले ते एका वर्षाच्या पोटात सात फोटो आले ते तर भविष्यातील मोठा विषय होणार आहे आणि नको नको एवढे ह्याच्या माध्यमातून आपल्याला फोटो तयार होणार आहेत बघा शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीनं पातळ ऊस करा या इकडं दाखवा बघा कसं वाटावर निघायला लागले ते मोठे मोठं बघा कसं कोणाबाहेर निघायला लागले ते तर हा कोंबारा प्रत्येक कोंबारा हा मानगटावने झालेला असेल आणि मग तो कोंबारा आता पावसाचा पुढे असल्यामुळं ह्यातनं असा फास्ट वाढून वर जाणार आहे तर ह्याच्यापेक्षा त्याचं वजन निश्चितच जास्त होणार आहे का तर त्याचं नाव असतं वॉटर सोट वॉटर सोट म्हणजे त्याचा अर्थ असा की वाटर म्हणजे संपूर्ण पाणीच असतं त्या सोटात तर नियोजन आता ते छान झालंय बघूया आता फोडं फुडं काय होतंय ते जय बाळू मामा जय श्रीराम